श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. दिवा म्हणे वातीला, सांग मानव जातीला, सुखदुःखात राहा म्हणावे एकमेकांच्या साथीला. चार ऑगस्ट रविवार आषाढ अमावस्या आलेली आहे. या दिवशी रविपुष्प योगाचाही योगायोग तयार होत आहे. या दिवशी प्रत्येक भक्तांनी दिव्यांची पूजा अवश्य करावी. या अमावस्याला दीपपूजन विशेष म्हटले गेले आहे. तसेच दानधर्म करून पितरांची सुद्धा पूजा करावी, पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. आषाढी एकादशी झाल्यानंतर अनेक शिवभक्त श्रावण मासाची मनोभावी पूजा, उपासना, आराधना करण्यासाठी स्वच्छ सफाई चालू असते. त्या भक्तांची इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवान भोलेनाथ त्यांना आशीर्वाद देत असतात. श्रावण मास सुरू होण्यापूर्वी आषाढ अमावस्या येत असते. याला आपण दीप अमावस्या, गतहारी अमावस्या, दिव दिवे धुण्याची अमावस्या सुद्धा म्हणत असतो किंवा दर्श दर्श अमावस्या या नावाने ओळखले जाते. आषाढ महिन्याचा हा शेवटचा दिवस असतो आणि त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिन्याला सुरुवात होत असते. त्यामुळे आपल्याला आदल्या दिवशी दिव्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करायची असते, दिव्याच्या प्रती आभार भाव व्यक्त करायचा असतो असं म्हटलं तरी सुद्धा चालेल. तर प्रत्येक शुभ कार्यामध्ये आपल्याला दिवे अतिशय उत्तमपणे साथ देतात. कोणत्याही पूजेमध्ये व्रत व्रतवैकल्यामध्ये म्हणजे जिथे जिथे पूजा आली तिथे तिथे आपण दिवा लावतो. तर सर्वप्रथम दिवा लावूनच मग पूजेची सुरुवात केली जाते. दिव्याशिवाय देवपूजा अपूर्ण आहे. तर या दिव्याप्रती आपल्याला या दिवशी आदरभाव व्यक्त करायचा असतो. दुसरी गोष्ट म्हणजे या अमावस्येला आपण गतहारी अमावस्या म्हणतो. बरेच जण गतहारी या शब्दाचा अपशब्द गटारी असा करतात, पण तो चुकून करू नका. गतहारी या शब्दाचा अर्थ होतो त्याग करणे. तसेच आपण आषाढ महिना असेल किंवा संपूर्ण चातुर्मास असेल तर या चारही महिन्यामध्ये कोणत्या ना कोणत्या गोष्टीचा त्याग करत असतो. तर आषाढ महिन्याची अमावस्या आपल्याला काय शिकवते? चांगलं तेवढं घेऊया आणि वाईट असते ते त्याग करून सोडूया. जर जुन्या सगळ्याच गोष्टी आपल्याला सोडायच्या नसतात, ज्या गोष्टी खरोखरच सोडायची वेळ आलेली आहे त्याच सोडाव्या. म्हणजे तुमच्या मनामध्ये सतत नकारात्मक विचार येत असतील, वाईट गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडलेल्या असतील, यामुळे त्याच विचारामध्ये तुम्ही सतत असाल आणि नवीन स्वीकारायला तयार नसाल, तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला सोडून द्यायच्या आहेत, त्याग करायच्या आहेत. श्रावण महिना हा तर सणवारांचा व्रतवैकल्यांचा महिना आहे आणि देवपूजेमध्ये आपण जेव्हा कधी एकाग्र मन करू शकू तेव्हाच आपल्याला खरं देवपूजेचं किंवा त्यामध्ये नक्की काय आपल्याला शिकायला मिळते हेही समजतं. तर मग या सगळ्या गोष्टीसाठी आपलं मन शुद्ध असणं, वाणी शुद्ध असणे आणि संपूर्ण अंतःकरण शुद्ध असणं किती महत्त्वाचं आहे. हे त्याच पद्धतीने अंतःकरण सगळं शुद्ध आणि प्रकाशमय असल्यामुळे तो प्रत्येक गोष्ट अगदी चांगल्या पद्धतीने शिकवू शक शिकवू शकतो आणि आपल्या घरातील लहान मुलांवर सुद्धा मोठ्यांना नेहमीच फॉलो करत असतात.
ते जे काही करतात तेच बघून बघून करतात. त्यामुळे प्रत्येक माणसाला चांगल्या सवयी, चांगल्या गोष्टी स्वतः स्वीकारणं खूप आवश्यक आहे. हा संदेश दिव्याची अमावस्या सांगून जाते. अमावस्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचे आहे. या दिवशी सूर्यपूजनाला विशेष असे महत्त्व आहे. योगायोगाने या दिवशी सूर्यदेवाचा दिवस रविवार आलेला आहे. अर्घ्य देत असताना एक लोटा जल, त्यामध्ये हळद, कुंकू, तांदूळ, एक लाल फूल टाकून ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप कर सूर्यदेवाला जल समर्पित करावे. कारण संपूर्ण आषाढ महिना हा सूर्यपूजनाचा म्हणून मानला जात होता. शेवटच्या दिवशी आपण सूर्यपूजा अवश्य करावी. त्या दिवशी पाण्याचे हे दान अवश्य करावे, कारण वैशाख ते आषाढ महिना पाण्याचे दान करण्यासाठी मानले जातो. शक्यतो शक्य असल्यास एखाद्या मंदिरामध्ये किंवा जिथे पाणी पाण्याची गरज आहे, माणसांच्या ये जा गर्दी असते त्या ठिकाणी पाण्याचा डेरा माठ दान करावा. पान पोळी या पद्धतीने पाण्याचा माठ तिथे ठेवावा, म्हणजे दान करावा, तुम्हाला पुण्यफळ प्राप्त होते. आता आपण दिव्याची पूजा कशी केली पाहिजे ते जाणून घेऊयात. आपल्या घरामध्ये जेवढे जेवढे दिवे आहेत ते वापरतो किंवा जे सणावाराला व्रतवैकल्याच्या वेळेस आपण ते दिवे बाहेर काढले जातात ते सर्व दिवे काढून स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. दिवेच नाही तर समया असतील, बऱ्याच प्रकारचे दिवे तुमच्याकडे असतील, ते सर्व दिवे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि यामधील आपल्या कोणताही एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. सगळेच दिवे प्रज्वलित केले जातील असे काही नियम नाही. बाकी सर्व दिवे पूजेमध्ये ठेवून त्याची विधी व पूजा करून एकच दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. पूजेची वेळ दिवसभरात तुम्ही केव्हाही करू शकता, असा कुठलाही नियम नाही की संध्याकाळीच पूजा केली पाहिजे. तुमची सकाळची कामे आटोपली की त्यानंतर सुद्धा तुम्ही पूजा केली तरी सुद्धा चालते. आत्ता आपण अमावस्या दिवशीचे काही प्रभावशाली उपाय पाहूयात. या उपाय केल्याने आपल्या घरामध्ये पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो, तसेच घरामध्ये सुख समृद्धी सुद्धा प्राप्त होते. घरातील वातावरण सकारात्मक निर्माण होते. एक, अमावस्याच्या सकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावावा. त्याच्या वातीमध्ये कापसाऐवजी आपल्याला लाल रंगाचा धागा वापरून त्याची वात तयार करावी. त्यात थोडे केशर घालावे. असे मानले जाते की हा उपाय केल्याने देवी लक्ष्मीचा घरात कायमचा वास करते आणि पैशाची चणचण कमतरता दूर होते. यासोबतच गतहारी अमावस्याच्या दिवशी पाण्यात मोठे मीठ घालून त्या पाण्याने घर पुसावे. असे केल्याने घरातील विशेष अशी नकारात्मक ऊर्जा दूर होत असते. असे म्हटले जाते की अमावस्याच्या आदल्या दिवशी आणि अमावस्या झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तीन दिवस वाईट शक्तीचा प्रभाव असतो. त्यामुळे अमावस्या दिवशी आणि पौर्णिमे दिवशी घरामध्ये वादविवाद, भांडण तंटे वाढत असतात. तर या त्या त्यांच्यावर आळा बसवण्यासाठी आवर्जून मोठ्या मिठाचा वापर करून फरशी पुसावी आणि आवर्जून घरामध्ये सुख समृद्धी आणि शांती येते. नंबर दोन, घरातील प्रत्येक गृहिणीचा जिव्हाळ्याची जागा ठिकाण म्हणजे घरातील किचन, स्वयंपाक घर या किचनमध्ये शाकाहारी आणि मांसाहारी असे दोन्ही प्रकाराचे पदार्थ शिजत असतात, शिजवतो. जेव्हा आपल्या अमावस्या येईल तेव्हा गॅस आणि किचन ओटा स्वच्छ घासून कपड्याने कोरडा करावा. स्वच्छ झाल्यानंतर किचनमधील भिंतीवर हळदीने स्वस्तिक काढावे. हळ हळद घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करत असते. स्वस्तिक हे हिंदू धर्मात शुभचिन्ह चिन्ह मानले जाते आणि माता लक्ष्मीचे प्रतीकसुद्धा मानले जाते. म्हणून आवर्जून अमावस्या दिवशी तरी स्वस्तिक हळदीने आवर्जून काढावे. किचन स्वच्छ नंबर तीन, किचन स्वच्छ केल्यानंतर गॅसची पूजा करावी. पूजा करताना हळद, कुंकू, एखादे फूल, तांदूळ हे मनोभावे समर्पित करून पूजा करावी. त्यानंतर गॅसची पूजा झाल्यानंतर मातीची पंती वापरावी. ती पंती प्रज्वलित करून पाच दहा मिनिट ठेवून त्यानंतर लगेचच बाहेर दवा दरवाजाच्या प्रज्वलित करावे असे विशेष म्हटले आहे. नंबर चार, अमावस्येला लावण्यात येणारा दिवा कायम तिळाच्या किंवा मोहरीच्या तेलाचाच लावावा. पूजा करताना अन्नपूर्णा देवीला मनोभावे स्मरण करावे. सकाळी किंवा संध्याकाळी ही पूजा मनोभावे आवर्जून करावी. पाच, अमावस्येच्या दिवशी मंदिरात पिंपळाची झाडे लावल्याने पितृदोष दूर होतो, पितृंचा आशीर्वाद प्राप्त होतो. पितृ आपल्या वंशजांना आशीर्वाद देतात. तसाच या दिवशी पिंपळाची मनोभावे पूजा करून त्याची काळजी घेण्याचा संकल्प केल्यास इच्छित नोकरीसुद्धा प्राप्त होते. व्यवसायात ज्या काही समस्या आहेत त्या समस्यातून काही ना काही मार्ग निघत असतो. सहा, एखाद्या व्यक्ती अमावस्याच्या दिवशी खूप चिडचिड करतो, हट्टीपणा करतो, अडवे तिडवे बोलतो, तर या काळात त्या व्यक्तीला त्रास हा होतच असतो. तर तुम्हाला या दिवशी भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावर एक पांढरे फूल आणि एक बेलपत्र मनोभावे अशोक सुंदरीच्या स्थानावर स्पर्श करून शिवलिंगावर समर्पित करायचे आहे. थोडा वेळ महामृत्युंजय मंत्र, शक्य असेल तर ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करून फूल आणि बेलमधील एक फूल उचलून आणून जिथे बेलाचे झाड आहे त्या झाडाखाली कुंदकेश्वर महादेवाचे स्मरण करून अर्पण करावे. त्यानंतर तिथली थोडीशी माती घेऊन यावे, आपल्या माथ्याला लावावी. थोडीशी घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर थोडीशी स्पर्श करावे आणि जो व्यक्ती खूप त्रास देतो, चिडचिड करतो त्या व्यक्तीच्या कपाळाला कुंदकेश्वर महादेव स्मरण करून लावावे. तो व्यक्ती हळूहळू चिडचिड करणे, आडवे तिडवे बोलणे बंद करेल. नंबर सात, प्रत्येक अमावस्येला सर्व देवाबरोबरच माता लक्ष्मीचे सुद्धा विशेष असे मनोभावे पूजन करावे. त्यामुळे घरामध्ये भरभराटी तर राहतेच, पण माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. नंबर आठ, आषाढी अमावस्येला शक्यतो प्रत्येक अमावस्यालाच गहू आणि तांदूळ यांचे दान करणे अतिशय महत्त्वाचे मानले गेले आहे. या दिवशी गहू आणि तांदळाचे दान केल्याने तुमच्यावर पितरांचा, सूर्यदेवांचा सुद्धा विशेष अशी कृपा राहते. अशी मान्यता आहे की त्यांच्या घरात सुख, शांती, समृद्धी येते असे विशेष म्हटले गेले आहे. नंबर नऊ, अमावस्या दिवशी सकाळी स्नान इत्यादी उरकून झाल्यानंतर कणकेच्या गोळ्या तयार कराव्या. गोळ्या करताना देवांचे नामस्मरण सदैव मुखात असावे.
त्यानंतर जवळच्या एखाद्या एखाद्या तलावात वाहत्या प्रवाहात नदीत जाऊन तयार केलेल्या कणकेच्या गोळ्या माशांना खाऊ घाला. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील बऱ्याच अडचणी दूर होऊ शकतात. तसेच या दिवशी काळ्या मुंग्यांना साखर मिसळलेली कणिक आवर्जून खाऊ घालावे. असे केल्याने तुमचे सर्व पाप पापासून मुक्ती मिळते, पुण्य प्राप्त होते. हेच पुण्यकर्म तुमची मनोकामना पूर्ण करण्यास मदत करते. <clears throat> नंबर दहा. हा उपाय खूप प्रभावशाली आहे. अमावस्या दिवशी कालसर्पदोष असेल निवारण करण्यासाठी सकाळी स्नान करून चांदीचे निर्मित नागनागिनीची मनोभावे पूजा केली पाहिजे. पांढऱ्या फुलासोबत याला वाहत्या पाण्यात प्रवाहात सोडून द्यावे. कालसर्पदोषापासून लवकर मुक्ती मिळण्याचा सर्वात अचूक उपाय आहे. तसेच ज्यांना हा दोष आहे त्यांनी ब्राह्मणाला घरी बोलावून घरात शिवपूजन व हवन आवर्जून करावे. अकरा. अमावस्या दिवशी तुम्हाला जर कामामध्ये खूप अडथळे येत असतील तर एक लाल मिरची घेऊन त्यामधील आपल्याला एकवीस बिया घ्यायच्या आहेत. त्या एका पाण्याच्या भांड्यामध्ये एकवीस बिया टाकायच्या आहेत, म्हणजेच कलशामध्ये टाकायच्या आहेत आणि स्वतःवरून सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. घराबाहेर फेकून द्यायच्या आहेत. ती तुमचे पूर्ण काम होण्यास सुरुवात होईल. नंबर बारा. प्रत्येक अमावस्याला आपल्याला हा उपाय करायचा असतो. तांदळाची खीर बनवा, त्यामध्ये रोटीचे छोटे छोटे तुकडे करून त्या खिरीमध्ये टाका. त्यानंतर या खिरीमधील मिसळलेली जी रोटी आहे ती कावळ्यांसाठी छतावर ठेवून द्यावी. या उपायाने घरावर पितृचा विशेष कृपा होते. पितृदेवतेच्या कृपेने घरात सुख समृद्धी येते. तेरा. दही भात उपाय. अमावस्येच्या दिवशी पौर्णिमेच्या रात्री एखाद्या सुख्या कागदावर थोडा दही भात ठेवा आणि त्या त्या त्यात त्याच्यावर हळद कुंकू टाकून तो कागद जिथे आपण भांडी घासतो, आता शहराच्या ठिकाणी बेसिन असते, तिथे सुद्धा हा दही भाताचा पेपर कागद ठेवला तरीसुद्धा चालेल. तेथील भांडी घासली जातात तर तुम्हाला तिथेच दही भाता मिश्रण ठेवून द्यायचे आहे आणि सकाळी तो कागद कचऱ्यात टाकून द्यायचा आहे. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. चौदा. गोमूत्र शांती. प्रत्येक शनिवारी आणि अमावस्येला गोमूत्रात हळद टाकून उंबरठ्यावर पट्टा ओढा. यामुळे घरातील नकारात्मक शक्ती आणि अडथळे लवकर दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. हा सोपा, अगदी सोपा उपाय आहे. पंधरा. अमावस्येच्या दिवशी रात्री निदान कुठलाही उपाय नाही जमला तर निदान हा तरी करावा. पाच लाल फुले आणि पाच प्रज्वलित केलेले दिवे वाहत्या नदीच्या प्रवाहात सोडल्याने धनाची प्रबळ योग मानला जातो. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. मैत्रिणींनो, व्हिडिओ पाहत असताना महादेवावर विश्वास असेल तर लाईक जरूर करा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. धन्यवाद.